चोपड्यात दोन्ही सत्ताधारी पक्ष एकमेकांच्या विरोधात येऊन उभे ठाकले. दोघं पक्ष, बीजेपी आणि शिंदे सेना, दोघं पक्ष त्यांचे त्यांचे विकास कामांचं आढावा देत आहे. पण याच्या आधी नगरपालिकेत ज्यांची सत्ता होती त्यांनी निधी वगैरे सगळा आणला. प्रशासक 3-3.5 वर्ष राहिल्यामुळे आमदार जे विद्यमान आमदार हे ते त्या ठिकाणी त्यांचे बोर्ड लावून त्या निधीचं क्रेडिट घेण्याचं काम करताय. तर जनता संभ्रमात आहे, नेमके विकास कोणी केला? ॲक्च्युअलमध्ये सर्वसाधारण जनतेला एवढ्या बारीक सारीक गोष्टी माहीत नसतात, पण जीवन भाऊंनी फार मेहनत घेऊन निधी पाठ फॉलोअप व्यवस्थित घेतले. वरती मंत्रालयात जाणं येणं, तिथून निधी आणण्याकरता जीवापाड प्रयत्न केले. अजित.